आजच्या या धकाधकीच्या जीवनात आपल्याला मानसिक त्रासाने ग्रासले आहे किंवा शारीरिक व्याधीने जखडले आहे. आपण ठिकठिकाणी जाऊन त्यावर लाखो रुपये खर्च करून उपचार घेत आहोत, मात्र त्यातून सुटका होत नाही. तर आपल्यासाठी आम्ही एक महत्त्वाची बातमी घेऊन आलोय. तालुक्यातील जायगाव येथील आचार्य मोहनपुरी यांचे भारतीय आयुर्वेद आणि अध्यात्म योगपीठ या ठिकाणी आपल्या सर्व दुःखांचे निवारण, योग संशोधन, पंचकर्म, मेडिटेशन, धार्मिक पूजन आणि शास्त्रोक्त पद्धतीने उपचार करण्याचा दावा होत आहे.
मनुष्य प्राणी हा विविध व्याधीने ग्रासलेला आहे. मानसिक, शारीरिक त्रासाने पूर्णतः हैराण झाला आहे. त्यासाठी हवे तेवढे पैसे खर्च करून केरळ, तामिळनाडू आदी ठिकाणी पंचकर्म उपचार, आयुर्वेदिक उपचार घेतात. मात्र सिन्नर तालुक्यातच सुमारे सहा एकर जागेत जायगाव या ठिकाणी आचार्य मोहनपुरी यांचे भारतीय आयुर्वेदिक आणि अध्यात्म योगपीठ कार्यरत असून या ठिकाणी सर्व प्रकारच्या व्याधींवर खात्रीशीर उपचार होत असून आयुर्वेदिक पद्धतीने उपचार करून लकवा, अर्धांगवायू सारखे उपचार देखील पूर्णतः बरे करण्यात आले.
तुम्हाला कसं काय वाटतं आता?
तुम्हाला काय झालं होतं पहिले?
नाही, आता म्हणजे आराम. पहिले त्या अर्धांगवायूचा झटका गेला होता.
किती दिवस झाले इथे आले तुम्ही?
मला जवळजवळ दोन महिने होतो मी.
बरं, आता कसं वाटतं जरा?
अच्छा.
आता आराम वाटतो.
चालता येतं ना व्यवस्थित?
आरामशीर.
पहिले आले तेव्हा चाल चालता येत नव्हतं ना?
चालताच येत नव्हतं, पाय उचलत नव्हता, हात उचलत नव्हता.
तुम्हाला कोणी पाठवलं इथं?
आमचा एक मेहुणा होता,
हं.
बरं.
तो आला होता, त्यालाही असा आराम पडला.
हं.
अच्छा.
बरं.
मग मला असा झटका आला.
अच्छा.
अच्छा अच्छा.
मग त्यावेळेस म्हणलं आपल्याला जायगाव जायला पाहिजे. बहुतेक लोकांनी सांगितलं, कोणी गुजरातला जा म्हणे, कोणी कोलंबियाला जा, कोणी सायखेडला जा, कोणी असे प्रत्येकजण अनुभव.
हां हां. बरं.
पण मी सरांकडे आलो, मला परिपूर्ण आराम पडला.
हां. बरं, ठीक.
बरं.
मी चाला फिरायला लागून गेलो
अच्छा, बरं.
जेवण वगैरे व्यवस्थित जातं आता?
पद्धतशीर.
बरं.
कुठल्या?
सुळेवाडी.
सुळा. इथं कशा आल्या?
हे पित्त उठत अंगावर.
बरं, किती दिवस झाले?
एक हप्ता.
फरक पडला का?
फरक पडला.
तुम्ही?
बरोबर.
अच्छा, तुम्ही कुठले? अच्छा, बरं वाटतं का तुम्हाला? अच्छा, तुम्ही?
पहिल्या वेळेस.
नाशिक. पहिल्या वेळेस आले का?
धार्मिक गुरु डॉक्टर आचार्य मोहनपुरी हे अध्यात्म आणि विज्ञान यांची सांगड घालून सर्व रोगांवर उपचार देखील शास्त्रोक्त पद्धतीने करतात.
होम हवनचा जो हा कार्यक्रम असतो तो दर अमावस्येला असतो का?
हो, हा जो कार्यक्रम आहे हा प्रत्येक प्रत्येक अमावस्येला असतो.
बरं.
तर हा जो होम आहे तर हा पंचमहाभूताच्या सानिध्यामध्ये म्हणजे पृथ्वी, आकाश, जल,
हां. बरं.
हं.
हवा आणि अग्नी अशा पंचमहाभूताच्या सानिध्यामध्ये आपल्याला काही वेदांमध्ये ऋग्वेदामधनं आमचं आमचं जे आयुर्वेद हा अथर्ववेदामधनं आलेला आहे.
बरं.
अच्छा.
म्हणून पूर्वजन्माचा कर्मपाक, कर्मविपाक किंवा आपले जे कर्म आहेत त्यावर काही रोका रोग असे आधारलेले आहेत.
हो. हं.
तर तशासाठी मानसिक रोग जो घालवण्यासाठी व आपल्या शरीरामध्ये एक प्रतिकार वाढण्यासाठी किंवा आपलं जे मन आहे ते चंचल आहे,
हो.
हो.
तर त्या चंचल मनाला शांत करण्यासाठी आणि संपूर्ण मंदिर, मस्जिद, चर्च जे काही सर्व ह्या सर्व किंवा स्थानक जेवढे काही तयार झालेले आहेत किंवा जेवढ्या संहिता तयार झालेल्या आहेत, हे सर्व तुमच्या आपल्या मानवाच्या म्हणजे एक मनाला स्थिर ठेवण्यासाठी, मनावर ताबा ठेवण्यासाठी जे आहे हे तयार झालेलं आहे.
अच्छा. अच्छा.
त्यामुळे इथं प्रत्येक अमावस्येला इथं होम हवन केलं जातं. कुठल्याही पद्धतीचं इथं कोणालाही चार्ज आकारला जात नाही. आणि माझी सर्वांना विनंती आहे की कुठल्याही अमावस्येला, ज्याही अमावस्येला आपल्याला असं आपल्याला असं वाटतं की आपल्याला पंचमहाभूताच्या सानिध्यामध्ये मंत्रोच्चार करायचा आहे, तर इथं विधिवत पद्धतीने धार्मिक पूजन केलं जातं आहे. तर इथं कुठल्याही अमावस्येला तुम्ही यावे, आम्ही हजरच आहोत तुमचं पूजन करण्यासाठी.
काही चार्जेस घेत
म्हणजे तुम्ही डॉक्टरी व्यवसायाच्या बरोबर धार्मिक कार्यसुद्धा करता बुवा.
हो, मी जुना आखाडा जे आहे त्र्यंबकेश्वर, त्या
हां हां.
एक हजार
जुन्या आखाड्याचा मी महंत आहे.
अच्छा.
एक हजार आठ.
आणि आमच्या आयुर्वेदामध्ये जे आहे, आयुर्वेद आणि अध्यात्म ह्या दोघांची सांगड फार मोठी आहे.
अच्छा.
तर मानसिकता आणि शारीरिकता ह्या दोन्ही गोष्टीला जर आपण आनंद केलं आहे तर तो मनुष्य सुखी जीवन जगू
हो. हं.
सुखी जीवन जगू शकतो.
शकतो जगू शकतो.
बरोबर, धन्यवाद.
बरं, याची काय तुम्ही फी आकारल्या जाते का काय याची?
नाही, याची कुठलीही काही फीस नाही आहे, कुठलंच काही नाही. कुणी यावं आणि इथं अमावस्याच्या दिवशी बसावं आणि आम्ही सर्वांचं त्यांचं जे आहे त्या पद्धतीने ह्याचं मंत्रोच्चार वगैरे विधिवत पद्धतीने धार्मिक पूजन केलं जातं.
हो. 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 बरं, ठीक.
बरं.
पंचकर्मातील वमन, विरेचन, बस्ती, नस्य, रक्तमोक्षण यांसोबत व्यसनमुक्ती देखील खात्रीशीर करतात. या ठिकाणी ठिकठिकाणाहून रुग्ण उपचारासाठी येत असतात. स्वतः विविध आयुर्वेदिक औषधी तयार करून रुग्णांना देत असतात. या ठिकाणी विविध व्याधी या खात्रीशीर बऱ्या होत असून एक वेळ भेट देऊन अवश्य खात्री करून घेण्याचे आवाहन यावेळी आचार्य मोहनपुरी यांनी केले. एस एन न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
ओम नमो नारायण. मी आचार्य डॉक्टर मोहन, मुक्काम जायगाव, तालुका सिन्नर येथे भारतीय आयुर्वेदिक अध्यात्म योगपीठची स्थापना झालेली आहे. ह्या योगपीठामध्ये संपूर्ण रोगावर आयुर्वेदिक चिकित्सा म्हणजे वातरोग, पित्तरोग आणि कफ रोग तसेच कॅन्सर रोगापर्यंतही इलाज इथं केला जातो. शरीरामध्ये ज्या स्त्रियांचे विकार आहेत किंवा बालक आहेत, वृद्ध आहेत, ह्या सर्व रोगांवर आपण पंचकर्माचा उपयोग इथं केला जातो. प्रत्येक मनुष्याने आपल्या आयुर्वे दररोजच्या हे जे धकाधकीचे जीवन आहे व आपला खानपान वेळ बदलतात, त्यामुळं आपल्या शरीरामध्ये बरेचसे कुपित आहार विहाराने जे आहेत वात, पित्त आणि कफ हे असंतुलित होतात व त्यामुळे जो आहे आपल्या शरीराला रोग लागतो. आणि वात, पित्त, कफ जर एकूण दूषित झालं आहे तर मग आपल्या शरीराच्या ज्या सप्तधातू आहेत त्या दूषित होतात आणि पर्यायाने मग छोटे छोटे आजार लागतात, त्या छोट्या आजारांचं मोठ्या आजारांमध्ये रूपांतर होते. तर आमच्या ह्या सेंटरमध्ये पंचकर्म हा सर्व रोगांवर केला जातो व प्रत्येकाने तो वर्षामध्ये एक वेळ करावा. आणि ज्या काही रोगांना डॉक्टरांनी इंग्रजी औषधे देऊन ते औषधे देऊनही जर आपल्याला फरक नसेल पडत तर निश्चित आपण आयुर्वेदाकडे यावं आणि कॅन्सरसारख्या आजारापर्यंत इथं उपचार केला जातो. तरी सर्वांनी याचा लाभ घ्यावा आणि फार असं अल्प दरा दरा दरामध्ये जे आहे इथं हे काम केलं जातं, तरी ह्या पंचकर्म सेंटरचा सर्वांनी लाभ घ्यावा. तसेच जे काही दरदूर आजार आहेत, काही आपली शरीराची इम्युनिटी कमी होत आहे, कुठलं व्हायरल इन्फेक्शन आहे, हे अशा पद्धतीचे इन्फेक्शन वगैरे काही जर झाले असतील तर अशा लोकांनी इथं आयुर्वेदिक औषध घेऊन आपल्या शरीराची इम्युनि इम्युनिटी पण वाढवावी व इथं कन्सल्टिंग मोफत आहे. चिकित्सेचे अल्प दरात पैसे आहेत आणि कन्सल्टिंग मोफत आहे. आणि काही आजार असे इथं नीट झालेले आहेत की ज्याचा औषधं गोळ्या घेऊनही कुठं काही असं त्याचा फायदा झालेला नाही, असे बरेचसे आजार झाले. पॅरालिससारखे आजार पण इथं झालेले आहेत. दारूमुक्ती, व्यसनमुक्ती केंद्र इथं तयार झालेलं आहे. त्या व्यसनमुक्ती केंद्रामध्ये रुग्णाला तुम्ही आणून इथं सोडा, महिनाभर इथंच ठेवू शकता तुम्ही. तसेच आयुर्वेदामध्ये रोग हा दोन प्रकारचा सांगितलेला आहे, शारीरिक व मानसिक. तर शारीरिक रोग जो आहे हा योग संशोधन केलेल्या औषधामुळं आपण नीट करतोय आणि मानसिक रोग जे आहे तो यम, नियम, ध्यान, धारणा, समाधी. तर प्रत्येक अमावस्येला इथं धार्मिक पूजन पण केलं जातं, तर त्याचाही सर्वांनी लाभ घ्यावा. आणि प्रत्येक अमावस्येला ज्यावेळेस हे लोक येतात धार्मिक पूजनासाठी, या यांच्याकडून कुठलाही चार्ज आकारला जात नाही. आपण यावं, खाली हात यावं इथं. इथं त्या दिवशी सर्वांचं असं धार्मिक पूजन केलं जातं आणि सर्वांना इथं जेवणाची पण व्यवस्था आहे. तरी मुख्यतः जे काही सिन्नर जे काही आमच्या तहसीलचे जे काही सर्व जनता आहे ह्या सर्वांना माझी विनंती आहे की आपण निश्चित या सेंटरला एक वेळ भेट देऊन आपल्या आरोग्याची काळजी घ्यावी. ओम नमो नारायण.
तर आपण या जायगावसारख्या छोट्याशा गावात कधीपासून आलात?
इथं जायगावमध्ये एक साधारणतः एक वर्षापासून हे जे आहे आपलं वास्तव्य आहे. इथं भारतीय आयुर्वेदिक अध्यात्म योगपीठ अशा एका योगपीठाचीच आम्ही स्थापना केलेली आहे की ज्या अंतर्गत सर्वांना पंचकर्माची सुविधा मिळायला पाहिजे.
बरं. बरं.
तसेच जे काही ॲलोपॅथी औषधं घेऊन जे काही लोक कंटाळलेले आहेत किंवा त्याच्यापासून काही फरक पण पडत नाही अशा असे रोगी आणि शरीरामध्ये जे काही आपल्या प्रतिकार क्षमता वाढवायची असते किंवा सर्व रोग मुळापासूनच घालवायचे असतात, उदाहरणार्थ कॅन्सर आहे, पॅरालिसिस आहे, तर ह्या अशा आजारांवर ॲलोपॅथीमध्ये पण पूर्णपणे उपचार नाही आहे. तर आपल्या ऋषीमुनींनी संपूर्ण आयुष्य त्यांचं झिजवून आपल्याला जे काही एवढा मोठा आयुर्वेद जो आपल्याला दिला तर त्याचा तो फायदा व्हावा लोकांना, अशा दृष्टीने ह्या आरोग्य या विद्यापीठाची स्थापना झालेली आहे.
तुम्ही किती वर्षापासून हे काम करता?
कितवी पिढी असं?
आता हे जे आहे हे साधारणतः माझ्या तिसऱ्या पिढीमध्ये व्यवसाय आहे. माझे आजोबा हे वैद्य होते, माझे वडील हे डॉक्टर होते.
अच्छा.
तर हे आयुर्वेदाची जी जाणकारी आहे किंवा हे वनस्पतींची जी माहिती आहे ही जवळपास तिसऱ्या पिढीमध्ये आहे. तर दुर्मिळ वनस्पतींचा जो काही आहे त्याचा शरीरावर लोकांना उपयोग केला जातो व त्याचा खूप चांगला रिझल्ट येतोय.
तुम्ही गोरगरिबांची सेवा करता हे खरं आहे का?
हो हो निश्चितच गोरगरिबां गरिबांची सेवा निश्चितच आहे. उदाहरणार्थ जे काही आमचं हे इथं ज्यावेळेस त्यांच्याकडून बिल घेतलं जातं तर बिल घेत असताना जर तसाही मुळात म्हणजे कमीच पैशामध्ये आयुर्वेदिकमध्ये इम्प्लिमेंट केलं जातं लोकांना, परंतु जर कोणी रिक्वेस्ट केली तर निश्चितच त्यांनाही आम्ही जे आहे हे औषध देतोय क कमी दरामध्ये. तसेच एखादे काही जर रुग्ण आले तर त्यांना मोफत पण औषधाचे उपचार आम्ही करतोय.